Hello friends, welcome at Snehdeep Academy. आपण मागच्या व्हिडिओमध्ये रिफ्लेक्शन ऑफ लाईट बघितलं, नक्कीच तुम्हाला ते समजले असेल. तर आज आपण बघणार आहोत geography climate. What is climate? Climate means the average weather condition of a place for a long period about 30 years or more. हवामान म्हणजे एखाद्या ठिकाणाचे दीर्घकालीन 30 वर्षापेक्षा जास्त सरासरी हवामान. भारताच्या हवामानावर परिणाम करणारे घटक. Latitude. India lies between 80 degree north to 37 degree north. The Tropic of Cancer passes through the middle of the country. कर्कवृत्त मध्य भारतातून जाते व उत्तर भारतात तुलनेने थंड व दक्षिण भारत उष्ण असते. Altitude. Temperature decrease with the height. उंची वाढली की तापमान कमी होते व हिमालयात अतिशय थंड व किनारी भाग उष्ण व दमट असते. Distance from the sea. Places near the sea, Mumbai, Chennai, Kolkata have moderate climate. समुद्राजवळचे भाग मुंबई, कोकण येथे समशीतोष्ण हवामान असते. Monsoon wind. Summer monsoon brings rainfall. भारताच्या हवामानावर सर्वात महत्त्वाचा घटक उन्हाळी मान्सून पाऊस, हिवाळी मान्सून कोरडे वारे. Seasons in India. Summer season, very high temperature, loo hot winds blow in North India. तापमान खूप वाढते व उत्तर भारतात लू वारे वाहतात. Rainy season. Monsoon winds bring rain. Monsoon वारे भारतात पाऊस आणतात व भारतातील 95% पाऊस या काळात पडतो. Winter season. Weather is cold and dry. North India becomes very cold. हवामान थंड व कोरडे असते. उत्तर भारतात थंड अधिक जाणवते. अधिक माहितीसाठी अभ्यासा दीपस्तंभ प्रकाशित दीपक बाविस्कर व दिलीप पाटील लिखित भारताचे भूगोल. Thank you. Video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.